आईला काय झालं काय नाही, काय होतं कवा बंद पडते.
काय झालं हो? पकड लागते का?
थांब ना. पेट्रोल चालू आहे हां.
मी काय म्हणते ऐका ना, आता इलाच नीट करूच तर नवीनच आणत बदलत.
गाडी का आता हाय तवार रे, बदलीत येईन लक्ष्मी ती आपली.
हा काय आता नवी होती तेव्हा तरी अशी पळायची बिळायची, आवाज नव्हती देत, बंद नव्हती पडत. आता जुनी झाली म्हणून काही काम निघायला लागलेत.
हां ना, मग लगेच तिला बदलून टाकायचं का?
मग काय करता, आवाज आणि ते वाढलाय तिचा.
तिचं काम नाही करायचं काय नाही. गाडी पण बदलितो आणि बायको पण बदलितो. कसं आहे आता, तो लग्न झाली तेव्हा कशी शांत शांत होतीस, आता तू शांत नाही राहिलीस तेव्हा पण आवाज वाढलाय ना, वाढला का नाही?
वाढलाय, मग आता काय करणार?
मी करतो का नाही ॲडजस्ट? मग मग आपलं पण कर्तव्य नाही गाडीला ॲडजस्ट करायचं.
मलाच बदलून टाका, गाडी बदला बदल बदल जा, मला बोलू नका.
हा, बदलीन, बदलीत असतोय बरं का.
पट्टी थू
बघू बघू.
थू थू.
थू भांडणं तर लगेच येतीस
मग तुम्हाला बदलायचं म्हणतात, मला बदलित का खरं?
तू, असं येड्यासारखं कम बोलते मग.
हो अजून एक एकच राहिले तर बिना लग्नाचे, आणि तुम्हाला दुसरं काय?
अगं मग गाडी आहे आता, काहीतरी चालूच असतंय. लगेच तिला लक्ष्मी ती आपली पहिली लक्ष्मी घेतलेली आहे रे ती.
अजून 20-25 वर्षांनी तुम्हीच सासरा होता आणि चाललेत लगेच दुसरी बायको आणायला.
काय आले का बरं त्या पॉईंटवर? मग तू अगं तुला उदाहरण दिलंय मी, उदाहरण दिलंय मी फक्त तुला.
तुमच्या लेकाचं लग्न होईल.
मी असं भांडायला आणि तुला लांब फांद्या फोडायला नाही सांगितलंय मी.
मग पण
लक्ष्मी गाडी आहे आता, थोडंफार किरकोळ कारकोळ चालूच असतं ना, आवाज बिवाज येणारच ना.
कारकोळ
आता आपल्या आपल्या चुकीमुळं काहीतरी हे होतच ना.
कधी बंद पडते
माणूस आहे, माणसात बदल होतोय, ती गाडी आहे. झालं का नाही तुझ्याबद्दल काही? लग्न झालं तर असं शांत बसायची, हो अहो हो, आणि आता हो हा हा?
मला माहिती नाही, मला आता हटकून हसायला लावता ना मी
आता हसायला काय आता चल म्हणत होत, आता काम करता करता आली तिथं सावलीला बसलीच नाही, आता लिहून लागत आहे म्हणजे. आणि नवीन लग्न झालं तेव्हा ऊन नव्हती बघत, काही नव्हती बघत, गपचीप काम करायची.
तेव्हा इम्प्रेस कर, काय इम्प्रेस करायचं असतं घरच्यांना.
इम्प्रेस करायचं असतं बघा मित्रांनो, इम्प्रेस करायचं असतं तेव्हा नवीन नवीन. आता आता बस उठ उठ म्हणलं तर उठत नाहीस. हे ग
ते चालू
होईन चालू.
भांडण बिंड द्या सोडून गाडी शिकाय आता.
ती नाही दगे बस आले का आता गाडी शिकायला?
मग ट्राय करणार, शिकू ना, द्या चावी इकडं.
चावी घे आणि शिकतो. स्कूटी तिथे चालेल आता. आता मस्त गाडीची चावी घ्यायची, मस्त पडायचं बिडायचं, तुला काय आपटायचं आदरायचं, बस खाली उन्हात आणायचं, उन्हात आणायचं काम करायला तिकडे नको गाडीला बरं.
द्या बरं, द्या इकडे चावी. म्हणून त्यालाची गाडी चावी देते ना तुम्हाला, फिरून आणते ना.
मग उन्हात नाही चालायचं, काय करायची?
चला बसा, चला बरं, चला ना बसा ना, फिरून आणते ना.
आणि ती मला फिरून
चावी द्या इकडं, चावी द्या ना. किती भावला खाते तर.
उन्हातान्हाचं काहीतरी आणते, कोल्ड ड्रिंक माझा काहीतरी आणते, द्या इकडं.
दर्शक.
चावी द्या.
दर्शक.
ला पिप पिप.
चावी गाडीच असेल.
नाही ना.
आणि चावी हराली आता.
हरवली.
बरं बरं, शांत उन्हात आणायचं, शांत बस.
चावी द्या ना.
मोटर चालू झाली बघ बरं.
अय्यो नाही.
हा, हे बी नाही.
द्या ना चावी, द्या ना.
हे का उन्हात आणायचं बस. काय करते चावी घेऊन?
तुम्हाला दिसत नाही का अंधाराचं उजेडाचं? बॅटरी घेऊन आला.
होते पिशवी तशी आली असेल. तर मित्रांनो, आम्ही आज का नाही धने लावत आहेत. ऊन खूप पडलंय, तर सोनाली म्हणले थोडं सावलीला बसू. सावलीला बसायला आलो तर लगेच ते गाडीचा थोडा प्रॉब्लेम होता, थोडा आवाज देत होती म्हणून मी ते नट आवडत होतो. मलाच शाने शिकायला लागली परत. हे काय, हे काय, काय तुला?
आकरा, दात बघते. आकरा.
नको बघू.
आकरा ना दात तुमचे.
नको बघू. फार्मसिस्ट आहेस, डॉक्टर नाहीस. दात बघते नाही बघते ते बघते.
ई करा ना, दात बघते. ते डॉक्टर लोक असेच. आकरा.
बरं. मग
चावी द्या.
तर मित्रांनो,
स्टिंग आणते द्या.
स्टिंग आणते हा.
नको.
मरायचं का लवकर?
स्टिंग, स्टिंग कुणी पिऊ नका.
बघा, घ्या मोटिवेशन घ्या सोनाली कोण. स्टिंग कोणी पिऊ नये, बियर कोणी पिऊ नये, दारू कोणी पिऊ नये. अजून सांग, तुझं ऐकणार आहेत सगळं.
आता काय जगात उलटच व्हायला लागले, बायका नवऱ्याला मारायला लागले.
बरं बरं, तुझं काय करायचं विचार आहे काय?
ए बाबा, काही बोलतात येड्यासारखं नका बोलायचं.
तर मित्रांनो, आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.